वांबोरी येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावीच्या वर्गातील दोन हजार तीन दोन हजार चारच्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा कार्यक्रम दहा ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात पार पडलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विठ्ठल वाघमारे सर होते. यावेळी बाबासाहेब पटारे sir, Bhausaheb Sathe sir, Perane sir, Ashok Nagde sir, Vijay Patil sir, Devidas Jadhav sir, Nitin Jagtap sir, Shrimati Meenakshi Dhawale madam, Shobha Sudke madam, Malvade Bhausaheb, Ashokrao Satpute, Patekar मामा आदी शिक्षक, शिक्षकेतर माजी कर्मचारी उपस्थित होते. सर्व शिक्षकांचा यावेळी माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. फेटा, शाल, श्रीफळ, बुके व भेट म्हणून मिल्टन मिनरल पाण्याची बॉटल देण्यात आली आहे. तब्बल एकवीस वर्षांनी एकत्रित आलेल्या सहकारी विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून सध्या करीत असलेलं काम, व्यवसाय, नोकरी व परिवाराबाबत माहिती दिली. दरम्यान शिक्षकांनी आपलं मनोगत व्यक्त करत आपले विद्यार्थी विविध क्षेत्रात करत असलेल्या कामाचं कौतुक केलं. याशिवाय आपल्या अनुभवाचे बोल सांगत मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थी व शिक्षकांनी आपल्या जुन्या आठवणी, घटना व्यक्त करत विनोद करत सर्वांना हसविले, तर कधी भावनिक क्षणांची आठवण करत डोळे पाणावले. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या आवडत्या शिक्षकाची शिकवण्याची पद्धत सांगत त्यांची मिमिक्री करत सर्वांना हसविले. याप्रसंगी संतोष भाकरे, निलेश ढवळे, अनिल गडाख, शरद पटारे, मेजर प्रवीण गायकवाड, राजेंद्र ससे, सोमनाथ पागिरे, अनिल रहाणे, संतोष भराडिया, भागीरथ भागीरनाथ काळे, बाळासाहेब तोडमल, अजय बुचुडे, योगेश मंडलिक, सचिन रहाणे, सोमनाथ कदम, मोतीराज पटारे, दादा जाधव, राधिका दांगट, कोलते पूनम, चोथे धामणे, अंजली रहाणे जाधव, स्वाती सातपुते टकले, वंदना सत्रे विधाटे, अनिता रहाणे आदी उपस्थित होते. दरम्यान मयत तानाजी पटेकर, रावसाहेब कतोरे, सविता राऊत यांनी श्र यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. दुपारी स्नेहभोजन कार्यक्रम पार पडल्यानंतर विविध विनोदी खेळ खेळण्यात आले. संगीत खुर्ची, फुगे फोडणे, रुमाल उचलणे, ग्रुप नृत्य आदींसह विविध खेळांचे उत्कृष्ट सादरीकरण करत संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश आपसे यांनी केलं.